नमस्कार मंडळी, मी उर्मिला तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तुम्हा सर्वांना भोगी आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक सणाला एक विशेष महत्त्व आहे. तर आज आपण जाणून घेऊया भोगी का आणि कशी साजरी करतात.
इंग्रजी नवीन वर्षामध्ये सगळ्यात पहिला जो सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत आणि मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी साजरी केली जाते ती भोगी. जो न खाई भोगी तो सदा रोगी, हे वाक्य आपण लहानपणापासून ऐकत आलो आहे. भोगी म्हणजे काय तर आनंद उपभोगणारा. भोगी प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. काही ठिकाणी भोगीच्या दिवशी आंघोळीच्या गरम पाण्यामध्ये तेल टाकून त्या पाण्याने आंघोळ करतात, तर काही ठिकाणी अंगाला छान तेल लावून मग गरम पाण्याने आंघोळ करतात. आपण जे सण साजरे करतो त्या प्रत्येक सणामागे काहीतरी सायंटिफिक रिझन आहे असं मला वाटतं. जानेवारी महिन्यामध्ये थंडी असते, त्यामुळे शरीराला गरज असते जास्तीच्या उष्णतेची आणि म्हणूनच आपण भोगी आणि संक्रांतीच्या दिवशी तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी, राळ्याचा भात, तिळाची वडी, तिळगुळ असे पदार्थ खातो. बाजरीमध्ये उष्णता असते आणि ही उष्णता आपल्याला थंडी पळवून लावायला मदत करते. भोगीच्या दिवशी सुगड पूजाची सुद्धा पद्धत आहे. सुवासिनी भोगीच्या दिवशी सुगड पुजतात, त्याला काही ठिकाणी बोळगी असे सुद्धा म्हणतात. मी कालच बाजारातून सुगड घेऊन आले होते. हे सुगड सजवण्यासाठी मी ॲक्रेलिकचा कलर यूज केला आहे. कलर करून त्याला छान सुकू दिलं आणि मग त्यावर लेस, मिरर असं सगळं लावून छान डेकोरेट केलं. सणांमुळेच आपल्यातील कलागुणांना वाव मिळतो असं मला वाटतं. तुम्हाला मी तयार केलेले सुगड कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा. सुगड पुजताना त्यामध्ये भुईमुगाचे शेंग, गाजर, वाटाणा, ऊस, तिळगुळ असं सगळं घालून त्याची पूजा केली जाते. भोगीच्या दिवशी मिक्स भाजी केली जाते. त्याला काही ठिकाणी खेंदोट असे सुद्धा म्हणतात. त्या मिक्स भाजीमध्ये वांग, हरभरा, गाजर, वाटाणा, कांद्याची पात, शेंगा, तिळाचा कूट हे सगळं घालून त्याची छान भाजी बनवतात. काही ठिकाणी संक्रांती दिवशी पुरणपोळी बनवतात, तर काही ठिकाणी गुळपोळी बनवतात. तर तुम्ही भोगी कशी साजरी केली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूयात पुन्हा एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.